Naigaon विधानसभा, देगलूर विधानसभा तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व मतदारांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारांच्या याद्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रकाशित झालेल्या आहेत. आपलं नाव या मतदार यादीमध्ये आहे का हे आपण प्रत्येकाने तपासून घ्यावं. प्रत्येक मतदाराचं मतदान हे अतिशय महत्त्वाचं आणि अमूल्य आहे. आपल्या क्षेत्रातील तहसील प्रशासनाच्या माध्यमातून ही माहिती आपल्याला मिळेल. आपल्या नावामध्ये काही दुरुस्ती आपल्याला करायची असेल तर शेवटची तारीख 20 ऑगस्ट ही आहे. नवतरुण मतदारांना देखील आपलं नाव नव्याने मतदार यादीमध्ये नोंदवायचं असेल त्यांना देखील 18 ऑगस्टपर्यंत ही सोय आहे. फॉर्म नंबर 6 भरून आपल्याला आपलं नाव नव्याने नोंदवता येईल. फॉर्म नंबर 8च्या माध्यमातून आपल्याला काही दुरुस्ती आवश्यक असेल तर ती करता येईल. आपला अधिकार आपण अवश्य बजवा आणि ही माहिती तातडीने तहसील प्रशासन